Namaskar मित्रांनो, आमची सुरक्षा रक्षक मंडळामध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत की Form sixteen म्हणजे काय आणि त्याचे फायदे काय, सर्व माहिती आपण जाणून घेणार आहोत. Form sixteen म्हणजे नोकरदार व्यक्तीच्या पगारातून मिळणाऱ्या उत्पन्नाचा सगळा तपशील दाखवणारा एक महत्त्वाचा दस्तावेज, त्यालाच Form sixteen म्हटले जाते. आपण याला एक उदाहरणार्थ समजूया. एम्प्लॉयरनी जो आपल्याला आर्थिक वर्षामध्ये जो पेमेंट दिला जातो, त्याचा जो कर कपात केला जातो आणि तो कर सरकारी तिजोरीमध्ये जमा केल्यानंतर त्याचा जो दस्तावेज तयार झाला केला जातो, त्यालाच Form sixteen म्हटले जाते. याचे आपण फायदे, महत्त्व काय ते पाहूया. पगाराच्या उत्पन्नाचा कायदेशीर दाखला म्हणून गणला जातो. पगाराच्या उत्पन्नावर प्राप्तिकर भरल्याचे प्रमाणपत्र आहे. I T return भरण्यासाठी आवश्यक दस्तावेज आहे. लोन मिळवण्यासाठी महत्त्वाचे दस्तावेज आहेत. त्या व्यतिरिक्त विजा मिळवण्यासाठीही खूप महत्त्वाचा दस्तावेज म्हणून Form sixteen महत्त्व आहे. Form sixteen T D S certificate असेही म्हटले जाते. चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.